आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम सध्या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे. आदिवासी समाजासाठी असलेल्या केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या योजना थेट आदिवासी पाड्यांपर्यंत जाऊन पोहोचवणे असं या कामाचं स्वरूप आहे. अशिक्षितपणा आणि गरिबीमुळे या योजनांचा लाभ घेऊ न शकल्याने त्यामुळेच हा समाज विकासाच्या मुख्य प्रवाहापासून अलिप्त राहिला आहे. ही बाब लक्षात घेऊन शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी दापोली विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांना काही सूचना केल्या आहेत. या सूचनेनुसार आमदार योगेशदादा कदम यांनी मतदारसंघातील आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी कार्यकर्त्यांची एक स्वतंत्र टीम तयार करण्यात आली असून या कामाच्या पहिल्या टप्प्यात प्रत्यक्ष आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचून लाभार्थ्यांकडून योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले आहेत. तर दुसऱ्या टप्प्यात या योजनांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. त्यासाठी तालुक्यातील वेळवी या गावी एका मेळाव्याचे आयोजन केले गेले होते. सुमारे तीनशे ते साडेतीनशे आदिवासी बंधू भगिनींनी याचा लाभ घेतला आहे. याबाबत या कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक आणि शिवसेनेचे दापोली विधानसभा क्षेत्र संघटक श्रीयुत प्रदीपजी सुर्वे यांनी डी एन ए न्यूजला माहिती दिली.
माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम, त्याचबरोबर या दापोली मंडणगड खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आदिवासी पाडे जेवढे आहेत या मतदारसंघातले, त्या मतदारसंघाच्या ना पंतप्रधान किसान विकास निधी ही योजना पूर्वीपासूनच चालू आहे, परंतु ती ह्या पाड्यांवर पोचली नव्हती आणि ती पोचवण्याचं काम रामदासभाई आणि योगेशदादा कदम यांनी माझ्याकडे दिलं. त्याप्रमाणे आम्ही सगळ्या वाड्या फिरून त्यांना ही माहिती दिलेली आहे दापोली तालुक्यातल्या, आणि ती माहिती देऊन त्यांना फॉर्म पुरून ते फॉर्म पुरवून घेणं, जात पडताळणीच्या बाबतीमध्ये फॉर्म देणं, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण परिपूर्ण करून घेत आहोत. त्यासाठी हा वेळवी येथे कॅम्प घेतलेला आहे. आणि दुसरा पालगड भागामध्ये ज्या वाड्या आहेत त्यांचाही कॅम्प आम्ही साधारण एकतीस किंवा एक दोन तारखेला घेतो आहे आणि त्याही वाड्यांना या ठिकाणी न्याय देतो आहे. या वाड्या झाल्यानंतर आम्ही मंडणगड आणि खेड या ठिकाणीसुद्धा ह्या मतदारसंघातल्या सगळ्या ज्या वाड्या आहेत त्यांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये हेतू एवढाच की जे आदिवासी समाजासाठी केंद्र शासनाने प्रत्येक कुटुंबाला किमान एक हजार रुपये तरी मिळावेत या किसान योजनेतून, तर ते एक हजार मिळण्यासाठी त्यांना जात जातीचं प्रमाणपत्र हा महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून ते जातीचे प्रमाणपत्र काढून देणं, उर्वरित सगळे डॉक्युमेंट्स त्यांचे पूर्ण जोडून फॉर्मला जोडून परिपूर्ण फॉर्म त्यांचं भरणं आणि त्या प्रत्येक कुटुंबाला एक हजार मिळवून देणं हा याच्यामागे योदे योगे यो आमचा हे आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की या व्यतिरिक्त अनेक अशा आदिवासी समाजासाठी केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने योजना आणलेल्या आहेत, त्या परिपूर्णतेने सगळ्यांपर्यंत पोचाव्यात हा हेतू मनात ठेवून आपण या ठिकाणी त्यांचे जात पड पडताळणी आणि अन्य जे डॉक्युमेंट्स आहेत ते परिपूर्ण करण्याचं काम करतो आहे. विशेषतः पुरुषांचे जात पडताळणीचे दाखले झालेले आहेत, पण महिलांना मात्र ते मिळालेले नाहीत, त्यामुळे त्या महिलासुद्धा त्याच्यापासून वंचित राहू शकतात आणि म्हणून हा भाईने आणि दादानी केलेला प्रयत्न आज यशस्वी झाला. किमान तीनशे लाभार्थी आज या वेळवी च्या ह्याच्यामध्ये आलेले आहेत आणि तेवढेच आदिवासी पाडे आणि तेवढी लोकं ही पालगड गटामध्ये सुद्धा आहेत. तोही कॅम्प घेऊन आम्ही ते परिपूर्ण करणार आहोत.
यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी वेळवी येथील या मेळाव्याला भेट देऊन उपस्थितांशी संवाद साधला. शासनाच्या आदिवासी समाजासाठी असलेल्या वैयक्तिक लाभाच्या आणि सामूहिक कल्याणाच्या सर्व योजनांच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत विकास पोहोचवणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य आहे, असं ते यावेळी म्हणाले आहेत. तर आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या समाजातील शंभर टक्के लाभार्थी पूर्ण होईपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी दिला आहे. आदिवासी समाजाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या कामात सहयोग देणारे पक्षाचे कार्यकर्ते आणि शासकीय कर्मचारी यांच्याप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी युवा सेनेचे उपजिल्हा अधिकारी अमित पारदुले, तालुका अधिकारी सुमित जाधव, उपतालुका अधिकारी नितीन दुर्गावळे, युवा सेनेचे तालुका सचिव राजेश झगडे, विनय शेडगे, अमित मुरचावडे आणि राजू खोपकर या कार्यकर्त्यांनी हा मेळावा यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली. तर यावेळी शिवसेनेच्या महिला उपजिल्हा संघटिका रोहिणीताई दळवी, रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या सभापती रेश्माताई झगडे, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शांताराम जाधव, मधुकर दळवी आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य सुनील दळवी हे मान्यवर देखील उपस्थित होते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.